आज आपण Mayem Goa येथील तळेश्वरच्या स्थानी आलो आहोत. तळेश्वरच्या स्थानाहून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर वसलेलं देऊस भटवाडी मये येथील देव घाडवंसाचे स्थान आहे. चला, आज त्यांच्या दर्शनाला जाऊ.
मये गावातील देव घाडवंस हा गावस कुटुंबाच्या कुलदैवतासोबतच गावच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक ओळखीचा एक महत्त्वाचा भाग आहे. देव घाडवंस घाट माथ्यावरून मार्गक्रमण करीत मये गावात येऊन स्थिरावला. देव घाडवंस हा केवळ एक दैवत नसून 12 देवचरांचा अधिपती म्हणून पूजला जातो. देव घाडवंस आपल्या आगमनासोबतच 12 देवचरांना घेऊन आला आणि त्याच्या अधिपत्याने देवत्व सिद्ध केले. या 12 देवचरांचे अधिपत्य घाडवंसाच्या आध्यात्मिक सामर्थ्याचे द्योतक आहे. देव घाडवंसाचे आदिस्थान देऊस भटवाडीतील कुळागरात आहे. त्याच्या सानिध्यात राखणदार तळेश्वर आणि म्हारिंगण यांचे पाषाण स्थापन केलेले आहे. तसेच घाडवंसाने आपल्या शब्दाद्वारे 12 खेत्रांचे पुराव जोडले गेले असून या 12 खेत्रांच्या पुराव्याचे पाषाण त्यांच्या स्थानी आढळते. देऊस भटवाडी या गावाच्या नावाविषयी एक आख्यायिका आहे. भटवाडीतील भटांना काही असुरी शक्ती त्रास देऊ लागल्या. त्यामुळे भटांनी घाडवंसाला विनंती केली, तुम्ही आमच्या भटवाडीत या, आमच्या सुरक्षेसाठी तुमची मठी येथे स्थापन करा. घाडवंसाने भटांच्या विनंतीला मान देऊन मठी भटवाडीत स्थापित केली. त्या दिवसापासून या भूमीला देऊस भटवाडी हे नाव प्राप्त झाले. आजही मई येथील देऊस भटवाडी घाडवंसाची पूजा, वाढदिवस आनंदाने साजरा केला जातो.
मये गावच्या सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरेत गावस कुटुंब हे जल्मी म्हणून ओळखले जातात. जल्मी हे केवळ एक कुटुंब नसून मये गावच्या श्रद्धा आणि परंपरेचा अविभाज्य भाग आहे. घाडवंसाचा अवसर मये येथील गावस कुटुंबातील पुरुषावर येतो. घाडवंसाचा अवसर येणारा पुरुष सर्वात अगोदर राखणदार तळेश्वराला विडीचा मान देतो. त्यानंतर भाविक घाडवंसाचा शब्द आणि आशीर्वाद घेतात.
मेळोन भितरली आयदनां घासता, सगळी देवळी धुता, सगळें चकचकीत करता आनी घरा वयता सगळें थंयच थेवन. परतून आमी दुसरे दिसा येता रातची आनी सगळें कांतता, रांदपाचें आसता तें जेवणाचें कांतता, भाजी शिनता, सगळें करून थेयता आनी घरा वयता. आनी परती सकाळीं फांतोडीर 5 येता, 5 येता आनी मागीर आमी जेवणाक सुरवात करता. सगळीं जाणां जेवणाक सुरवात करता. मागीर भायले भितरले सगळे लोक येता. आमची जोडये पेट्टा पुजा जाल्या उपरांत आनी जोडये पेटल्या उपरांत मागीर महाप्रसादाक सुरवात जाता.
गोव्याच्या डिचोली तालुक्यातील मये हे गाव निसर्ग सौंदर्याने नटलेले आहे. देव घाडवंसाचे स्थान कुळागरात वसलेले आहे. इथे निसर्ग व अध्यात्म याचा सुंदर संगम होतो. देव घाडवंसाचे स्थान हे गावकऱ्यांचे एकात्मतेचे प्रतीक आहे. येथे सण उत्सवाच्या निमित्ताने सगळे एकत्र येतात. परंपरागत विधी, भजन, कीर्तन आणि प्रसाद यामुळे सामाजिक बंध अधिक दृढ होतात.
या कुळागराच्या हृदयस्थानी आहे ही देवाची तळी. ही देवाची तळी केवळ सौंदर्य खुलवत नाही, तर संपूर्ण परिसराला सजीव ठेवते. हे तळ्यातील पाणी म्हणजे निसर्ग आणि श्रद्धेचा मिलाफ.
हो गाडवस मया चतुर्थी सगळ्यांक पावणार. मया गांवांत आयच्या दारा कोणाचे भुरगे बाळां ना, आयज कोणाक ना, त्या गाडवसान आयज जे पळय तेचे आयज तो आपल्या शब्दान जे पंच शब्दान आयज तेचे अमृताचें फळ घातलां. तेचे धोटयेन बारीक मुर्त्यो आसल्यो. आयज त्या उपरांत गाडवसान आपली जी जी आकृता आसा ती तेणी आकृता ह्या गाडवसान आपली जी जी मनीस तेचे जे पंचतन आहा ती पंचतन तेणी <clears throat> आपलो जो मनीस आतां ब्राह्मण आयज कसो आसा तो तेणी आपली आकृता त्या गाडवसान सांगलेली आसा. पडपाची तिची भास आसा आयज त्या गाडवसान राजी जावन तेचो तो गोड पुरूस आहा तेणी तें सांगलेलें आसा. गोड पुरूस आहा तेच्यार तो आयज मूळ समन आहा, तेच्या कडेन निरंकारी आहा. तसोच कुणबी आसा तो फुडलो जागो राट्टोळी, तसोच आयज 12 वदनी आयज पुराव जे 12 पुराव आयज जे प्रत्येक देवळा कडेन बसयले ते पुराव तेणी हांगा आपल्या तोंडा फुडें पुराव दवरलेले आसा. ते पुराव 12 वदनी आसा. तशेंच आयज तो भाग दिला तो थोटो देवसार म्हणजे तळ्याकार तो पसून तेणी मुर्ती हांगा स्थापन केल्ली आसा. तशीच तो मारिंगण जो मारिंगण आयज तेच्या शब्दाचो मारिंगण आहा तो मारिंगण अशें स्थापन केल्लें आसा. घाडवस आपल्या पंचायतान घेवन बसला, जी मनकामना आहा तेका जर उलो केलो जाल्यार खंय जगार आसो तो ज्या ज्या कामाक तो पावता अशी तेची किर्ती आसा आनी किर्ती गावली. आयज तो जग देवस्थान हे जे आयज त्या घाडवसाचें जागृत आहा.